नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बामणी गावच्या जिल्हा परिषद शाळेतील स्वागत कमानीचे थाटात झाले उद्घाटन. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी sangli जिल्हा तालुका खानापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी या शाळेतील स्वागत कमानीचे बांधकाम आजी माजी सैनिकांच्या सौजन्याने करण्यात आले असून या स्वागत कमानीचे थाटात उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. तसेच अंगणवाडी सेविका, माजी सैनिक वीर पत्नी, आशा सेविका व आजी माजी सैनिकांचे स्वागत समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाले. या कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी विटा पोलीस स्टेशनचे जालिंदर पाले व त्यांच्या सहकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले व यामध्ये माजी सैनिक कार्यकारिणी समिती बामणी कॅप्टन अशोक शंकर कुंभार, सुभेदार मेजर अशोक भीमराव शिंदे, सुभेदार बाळासाहेब शिंदे, सुभेदार वसंतराव मारुती शिंदे, हवालदार दगडू यशवंत सावंत, हवालदार आनंदराव मारुती पाटील, नायक बबनसो ज्ञानेश्वर शेळके, नायक खंडूआबा शेळके, नायक निवृत्ती रामचंद्र शेळके यांनी या कार्यक्रमाची संकल्पना करून संपूर्ण जबाबदारी घेत पार पडली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला व पुरुष ग्रामस्थ, शिक्षक वर्ग उपस्थित होते. IndiaNews twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.